ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. खेचरी मुद्रेसाठी गांडाबुवा, स्टेशन मास्तर व्यंकटराव आणि आप्पा निगडीकरांचे जिव्हाछेदन केले, पण गांडाबुवांचे फक्त ते यशस्वी झाले. इतर दोघं त्यासाठी अपात्र असल्यामुळे त्यांच्या अगदी जीवावर बेतले, पण महाराजांच्या कृपेने ते वाचले. महाराजांचे कनिष्ठ बंधू सीताराम किंवा भालोबा ते महाराजांना गुरु मानत. आईची पाच वर्षे सेवा करून एकोणीसशे चोवीसच्या वैशाखात ते ब्रह्मावरती स्वामी महाराजांना भेटायला आले. महाराजांचे त्यावेळी राममंदिरात प्रवचन चालू होते. विषय होता जीवनमुक्ती आणि विवेक. महाराजांना श्रोत्यांमध्ये एक ओळखीचा चेहरा दिसला. प्रवचन संपल्यावर गर्दीतून बाहेर निघून गेले. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशीही तसेच झाले. तेव्हा दत्तप्रभूंचा आदेश झाला, आपले बंधू भालोबा अति कष्टले तिष्टले आहेत, त्यांना बोलवा. तेव्हा प्रवचन संपल्यावर जवळ बोलावलं. आई कशी आहे विचारलं, तर म्हणाले, मी चार पाच वर्षापूर्वीच घर सोडलं. आई दोन महिन्यापूर्वी वैकुंठवासी झाली. महाराजांनी बातमी ऐकून गंगेवर स्नान केलं. भालोबांना राममंदिरात राहायला बोलवलं. गायत्री पुरश्चरण करून घेतलं. हठयोग साधना शिकवली. वेदपठन शिकवलं. सीताराम बुवा गुरुसहवासात आनंदी होते. एकदा सीताराम पंत आणि शंकरराव संध्या स्नानाला गेले. पायाखालची वाळू तापलेली होती. आकाशात सूर्य होता. स्वामी महाराजांबद्दलच गप्पा चालल्या होत्या. एवढ्यात वातावरणात एक चमत्कारिक गंध पसरला. जाणकारांना माहीत होतं, वाळूची अंधी येण्यापूर्वीचा हा गंध आहे. आणि पाठोपाठ वादळ आलं. पण वाळवंटात आसरा नाही. उत्तरीय डोक्याला बांधलं आणि स्वामींचा धावा सुरू केला. इकडे राममंदिरात प्रश्नोत्तरं चालली होती. स्वामी महाराजांचा श्वास कोंडला. गंगेवर कोण गेला आहे म्हणून चौकशी केली. साधनेच्या खोलीत समाधी लावून बसले, तर तिकडे वादळ शांत झालं. साधनेच्या खोलीत कोणी गेलेलं, तिथे काही हलवाहलव बदल केलेला स्वामी महाराजांना चालायचा नाही. तसा बदल झाला तर मी हे स्थान सोडून जाईल, हा स्वामींचा नियम होता. एक दिवस खोलीत बदल झाला तर महाराजांचा स्वर कठोर झाला. दंडाला हात घातला. निघण्याची तयारी झाली.
तेव्हा तो बदल सीतारामबुवांनी ज्येष्ठ बंधूवरच्या प्रेमापोटी केलेला पाहून महाराजांच्या चेहऱ्यावर मंदस्मित पसरलं. ग्वाल्हेरच्या गोयलाचार्यांचे शिष्य स्वतःला शास्त्री पंडित समजत. ते अहंकारी होते. आपल्या विद्वत्तेचं प्रदर्शन करण्यात त्यांना धन्यता वाटे. स्वामी महाराज पुराण सांगताना मध्येच तोंड घालून ते महाराजांना अडवत. हे व्याकरणदृष्ट्या चुकीचं कसं हे सांगण्याचा प्रयत्न करीत. तर महाराज ते बरोबर कसं हे त्यांना पटवून देत. स्वामी महाराजांचं वैगुण्य शोधण्यात त्यांचा सारा वेळ जात असे. एक दिवस ते महाराजांना म्हणाले, आपण संन्यासी आहात, मग ह्या मूर्तीला का जपता? महाराज तर शांतच होते, पण शास्त्रीबुवा ऐकेनात. तेव्हा महाराज म्हणाले, तुमचे ठीक आहे हो शास्त्रीबुवा, पण ही मूर्ती आम्हाला सोडून जात नाही तर काय करावे? ते म्हणाले, असं कसं, मूर्ती कशी सोडत नाही, चला आपण तिला गंगेत सोडून येऊ. दोघं मूर्ती घेऊन गंगेवर गेले. मूर्ती वाहत्या पाण्यात सोडली तर अघटित घडलं. मूर्ती प्रवाही बुडली नाही की वाहिली नाही, तर ती पाण्यावर तरंगत सरसर काठावर येऊन श्रींच्या पुढे येऊन स्वस्थ उभी राहिली. ते पाहून शास्त्रीबुवांनी वाळूतच लोटांगण घातलं. त्यांना सगुणाचं मोठेपण कळून आलं. शास्त्रीबुवांचे भाग्य थोर म्हणून पुढे ते महाराजांचे निस्सीम भक्त झाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.